राजकारणामध्ये मित्रांनो शह आणि काटशह ह्या गोष्टी चालूच असतात आणि आता मित्रांनो असाच एक आपण म्हणूया शह जो दिलेला आहे तो दिलेला आहे शरद पवारांनी भारतीय जनता पार्टीला आणि अजित पवार गटाला. आपण बघितलं असेल मित्रांनो, माढा लोकसभा मतदारसंघ हा सध्या आपण म्हणायला गेलं तर महाराष्ट्रातला 2 नंबरचा सगळ्यात हॉट मतदारसंघ आहे. आता पहिला बारामती आणि हा दुसरा माढा. आता माढ्यामध्ये आपण सगळ्यांनी बघितलं असेल का भारतीय जनता पार्टीनं जे काय तिथं जागा दिलेली आहे किंवा तिकीट दिलेलं आहे ते तिकीट दिलेलं आहे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना. आणि मग त्यावेळेस जर आपण बघितलं असेल का भारतीय जनता पार्टीतील आणखीन एक उमेदवार इच्छुक होते, त्यांचं नाव होतं धैर्यशील मोहिते पाटील. आणि त्यानंतर आता झालंय असं बघा, आता एकंदरीत पहिलं कसं होतं का म्हणजे महायुती आणि त्याच्यानंतर इकडं ह्या साईडला महाविकास आघाडी, तर ही अशी टस्सल होती साधारणतः. आणि पण झालं असं का परत हे साधारणतः अजित पवारांच्या रूपाने परत महायुतीमध्ये आणखीन एक नवीन भिडू गेला. आता झालं असं मग एकंदरीत का आता सध्या ज्या म्हणजे आपण जर विचार केला तर महायुतीमध्ये सुद्धा का शिंदे गटाला वाटतंय अरे बाबा का मला सुद्धा जागा जी आहे ती मला भेटली पाहिजे, नाही तर बंडखोर म्हणतो मग मी निवडणूक लढवणार. आणि मग भारतीय जनता पार्टीला जर ती जागा गेली तर अजित पवार गटातला एखादा माणूस म्हणतो मी निवडणूक लढणार. तसंच आता झाले, भाजपमधनं दोघांना तिकीट मिळण्याची अपेक्षा होती. पहिले होते तिकीट मिळण्याची अपेक्षा रणजित सिंग नाईक निंबाळकर आणि त्यांना तिकीट भेटलं कारण ते मागच्या वेळेस सुद्धा खासदार होते. आणि मग दुसरी अपेक्षा होती धैर्यशील मोहिते पाटील यांना. आता हे धैर्यशील मोहिते पाटील मग आपण बघितलं असेल का धैर्यशील मोहिते पाटलांनी भाजपला डच्चू दिलाय, म्हणजे पार त्यांनी पक्षाचा पक्ष सदस्यत्वाचा आणि सगळ्या पदांचा राजीनामा दिलाय आणि त्यांना आता शरद पवार गटाकडनं त्यांना लोकसभेचं तिकीट भेटलंय. तर ह्या अशा पद्धतीने भारतीय जनता पार्टीला पहिला धक्का शरद पवारांनी दिला. आता दुसरा धक्का त्यांनी अजित पवारांना दिलाय. आता तर आपण बघितलं असेल का त्या सगळ्या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये निंबाळकर फॅमिली आणि मोहिते फॅमिलीचं मोठं वर्चस्व आहे. आता रामराजे म्हणजे जे आपण बघितलं तर रामराजे साधारणतः म्हणजे नाव आहे सगळ्यांना माहिती असेल रामराजे निंबाळकर, तर यांचं पहिल्यापासून राष्ट्रवादीवरती प्रेम होतं, पण ते कधी भाजपमध्ये कधी राष्ट्रवादीमध्ये असा त्यांचा प्रवास चालू होता. आणि पण ज्या वेळेस साधारणतः अजित पवार जो काय गट नवीन झाला स्थापन आणि त्यावेळेस मग त्यांनी शरद पवारांपेक्षा अजित पवारांकडे जाणं पसंत केलं. आणि आता ज्या वेळेस इकडे धैर्यशील मोहिते पाटील आता गेले त्यांच्याकडे शरद पवारांकडे, त्याच वेळेस आता साधारणतः जे काय साधारणतः निंबाळकर फॅमिलीमधले बरेचसे मेंबर हे काही भाजपकडे गेले होते, काही अजित पवारांकडे गेले होते, त्याच्यातले आता मित्रांनो संजीव राजे निंबाळकर हे सध्या होते अजित पवार गटामध्ये, आता त्यांनी शरद पवार गटामध्ये प्रवेश केलेला आहे. आणि आपण बघितलं असेल का जे म्हणजे का एकंदरीत सगळी मोहिते फॅमिली आणि सगळी निंबाळकर फॅमिली, फक्त रणजित सिंग नाईक निंबाळकर जर सोडली तर रामराजे निंबाळकरांनी सुद्धा आता धैर्यशील मोहिते पाटील यांना पाठिंबा जाहीर केला आहे. तर म्हणजे असं आहे मित्रांनो, एकंदरीत बघा, आता शरद पवारांनी बेरजेचं राजकारण केलं आणि हे बेरजेचं राजकारण करून शरद पवारांनी काय केलं, भारतीय जनता पार्टीला खूप मोठा आपण म्हणूया काटशे दिला आहे. आणि मग एकंदरीत भारतीय जनता पार्टीला असं वाटलं होतं का शरद पवारांकडं फक्त सुप्रिया सुळे सोडून कोणताही उमेदवार नाही आहे. आणि शरद पवार आता जे जर आपण विचार केला 10 जागा त्यांना भेटल्यात, ह्या 10 जागेंवरती शरद पवार काहीच उमेदवार देऊ शकणार नाही. तर मग ह्या अशा सगळ्या ठिकाणी आता भारतीय जनता पार्टीला तुल्यबळ असे सगळे तगडे उमेदवार हे शरद पवारांनी दिलेले आहेत. आणि मग मित्रांनो, आता आपण बघितलं असेल का प्रत्येक ठिकाणी बऱ्याचशा ठिकाणी शरद पवारांनी भारतीय जनता पार्टीला धक्का दिलेला आहे. म्हणजे काय केलं आहे का जे भारतीय जनता पार्टीचे काय नाराज आहेत, ते नाराज का झाले, तर पहिली गोष्ट म्हणजे एक तर काही ठिकाणी ज्या जागा भारतीय जनता पार्टीला भेटायला पाहिजे होत्या त्या जागा एक तर अजित पवारांना गेल्या किंवा एकनाथ शिंदेला गेल्या, आणि किंवा ज्याला लढायची इच्छा होती पण त्याला तिकडेच भेटलं नाही, तर मग असे लोक नाराज होतात, बंडखोरी करतात आणि मग ते काय करतात, हे अपक्ष लढण्यापेक्षा एखाद्या पक्षाच्या चिन्हावरती जर आपण लढलं तर त्याचा फायदा आपल्याला चांगला होतो, म्हणून मग ते काय करतात, दुसऱ्या पक्षामध्ये प्रवेश करतात. तर हे असे सावज म्हणूया, तर असे सावज हे माननीय शरद पवारांनी सापडवले आणि भारतीय जनता पार्टीला जोरदार धक्का त्यांनी दिलेला आहे. आणि असा आता जर आपण बघितलं का माढ्यामधली जी काही लढाई अशी पहिल्यांदा वाटत होती एकतर्फी होणार, हे रणजित सिंग नाईक निंबाळकर डायरेक्टच म्हणजे पार एकदम म्हणजे एकतर्फी निवडून येणार असं जे वाटत होतं, आता उलट तेच निवडणूक हारतात काय, निवडणूकमध्ये पडतात काय, भाजपच्या हातातून ती जागा जाती का काय असं आता वाटायला लागलेलं आहे. आणि तेव्हा मित्रांनो, आता कसं असतं, आपल्याकडे म्हणतात ना, राजकारणामध्ये मेलेले मुर्दे हे ना जाळायचे असतात ना पुरायचे असतात, ते जिवंत ठेवायचे असतात, कारण वेळ पडल्यानंतर ते पोपटासारखे टमाटमा बोलतात. असंच मित्रांनो, राजकारणामध्ये जरीही एखादा नेता इकडचा तिकडे गेला, तिकडचा इकडे गेला, तरी त्याच्याबरोबर दुश्मनी बाळगायची नसते, कारण तो कधी ना कधी परत स्वार्थासाठी होईना का पण तो परत आपल्या पक्षामध्ये येणार असतो. आणि हे असेच मित्रांनो जे काय म्हणतो आपण मेलेले मुर्दे, ते परत शरद पवारांनी जिवंत केलेत आणि भारतीय जनता पार्टीला आणि अजित पवार गटाला जोरदार धक्का दिलेला आहे. आणि तेव्हा मित्रांनो, जरी माहिती चांगली वाटली असेल आपल्याला आणि व्हिडिओ चांगला वाटला असेल तर आपण आपल्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.